तयार आहे आपलं व्हेजिटेबल सँडविच. चला तर मग आता कृतीकडे वळू. इथे आपण सँडविच बनवण्यासाठी ब्रेड घेतलेले आहेत. इथे आपण सँडविचचा सॉस घेतलेला आहे, बटर, त्याचबरोबर टोमॅटो, भोपळी मिरची, कांदा, बटाटा आणि काकडी या सगळ्याच्या आपण स्लाइस करून घेतलेल्या आहेत. इथे आपण ब्रेड घेतलेला आहे. सुरुवातीला आपण एका ब्रेडला व्यवस्थित बटर लावून घेऊया. इथे आपण दोन ब्रेडना बटर लावून घेतलेलं आहे आणि ह्या ब्रेडला आपण सँडविच सॉस लावून घेणार आहोत. दोन्ही ब्रेडना आपलं बटर आणि सॉस लावून झालेलं आहे. आता आपण ह्यावर लावून घेणार आहोत कांदा, काकडी, भोपळी मिरची, आणि टोमॅटो. आणि बटाटा. आता आपण ह्याच्यावर माझ्याकडे ते चीजच्या स्लाइस होत्या त्या स्लाइस मी घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया आणि सँडविच बंद करूया. इथे मी सँडविचचं मशीन घेतलेलं आहे, त्याला आपण सुरुवातीला तूप लावून घेणार आहोत. त्यावर आपण सँडविच तयार केलेले ठेवूया. वरून देखील आपण व्यवस्थित बटर लावून घेणार आहोत.
आणि हे बंद करून घेऊया. पाच मिनटं झालेली आहेत. आपलं लाईट ग्रीन झालेलं आहे, तयार आहे आपलं. इथे आपले सँडविच तयार झालेली आहेत. आता ते आपण काढून घेऊया.